नमस्कार, आजचा विषय आहे Suraj chavhan. Big boss मधून प्रसिद्धी मिळालेला Suraj chavhan आधी रील स्टार होता, तर रील तर त्याचे तुम्ही बघितलेच असेल, भरपूर जणांनी पाहिले सुद्धा नसेल, त्यावर नंतरच बोलूया आपण. परंतु बिग बॉस पासून खरी त्याला प्रसिद्धी मिळाली आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्याचा झापूक झुपूक हा चित्रपट आला. चित्रपटाविषयी तर सध्या तर बोलणं योग्य राहणार नाही, कारण भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु आता जर पाहिलं तर Suraj chavhanचा एक नवीन व्हिडिओ आलेला आहे, एक नवीन माहिती मिळाली आहे की Suraj chavhan याचा साखरपुडा झालेला आहे, त्यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर सध्या एक व्हिडिओ भरपूर व्हायरल होतोय, म्हणजे मिलियनमध्ये व्ह्यू गेलेले आहेत, त्याला भरपूर कमेंट देखील आलेले आहेत. त्यामध्ये सूरजचा साखरपुडा झाल्याचं दिसतंय सुरुवातीला, तर त्याखाली भरपूर कमेंट्स आल्या होत्या. त्या कमेंट्स वाचणं अतिशय मजेशीर होत्या. काही जणांना सकारात्मक प्रतिसाद म्हणा, काहींनी तर भरपूर ट्रोल सुद्धा केलं. काही जण आता जसं की जान्हवी किल्लेदार बिग बॉस मधील, ते म्हणते की दोन मिनिटं तर मला वाटलं खरंच आहे. आणि जर आपण भरपूर दुसरे कमेंट पाहिले तर कॉंग्रॅच्युलेशनचे सुद्धा भरपूर कमेंट्स होत्या, भरपूर जण हसले सुद्धा. त्यानंतर नकारात्मक कमेंट जर बघायच्या झाल्या तर भाऊ याला कस काय भेटली आणि ती पण एवढी चांगली कस काय भेटली, म्हणजे आम्ही इथं सुखी आणि याला कस काय भेटली, अशा भरपूर कमेंट्स तुम्हाला त्या व्हिडिओ खाली दिसणार आहेत. या व्हिडिओमध्ये सूरज एका आलिशान कारमधून उतरतो, ते पण कोट मस्त सूट बूट घालून एकदम बाहेर येतो आणि स्टाईलमध्ये घरात जातो. तिथं तुम्ही हार टाकताना साखरपुडा होताना दिसतंय आणि अतिशय चांगला असा व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला एकदम मस्त मजा येते. आणि त्या खालीच भरपूर कमेंट होत्या, भरपूर लाईक सुद्धा आलेले आहे. बिग बॉस पासून प्रसिद्ध झालेला हा Suraj chavhan आहे. त्यानंतर झापूक झुपूक हा चित्रपट आला, त्याचं सुद्धा भरपूर पी आर टीम आहे की नाही तो भाग वेगळा, नक्कीच तुमच्या मनामध्ये आला असेल की पी आर टीमचं काम आहे. परंतु भरपूर चर्चा सूरजविषयी सध्या होताना आपल्याला दिसतीये आणि सुरुवातीला तुम्हाला हेच वाटेल की त्याचा साखरपुडा झालेला आहे. आता लग्नाविषयी सूरजला भरपूर वेळेस विचारण्यात आलेलं आहे, म्हणजे बिग बॉसला विचारण्यात आलेलं होतं, त्याच्यानंतर माझा कट्टावर सुद्धा विचारण्यात आलं होतं. तेव्हा सूरज म्हटलं होतं की मला लग्न करायचंय आणि कशी मुलगी पाहिजे, कशी दिसायला पाहिजे, कशी वागायला पाहिजे, संपूर्ण गोष्टी त्यांना स्पष्टपणे सांगितलेल्या होत्या. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिले असेल तर बिग बॉसमध्ये सुद्धा ही चर्चा रंगली होती. आता खरंच सूरजचा साखरपुडा आवरलेला आहे का, खरंच सूरजचा साखरपुडा झालेला आहे का, तर नाही, त्याचा साखरपुडा झालेला नाहीये. ती फक्त एक रील आहे. सुरुवातीला एक आलिशान कारमधून सूरज उतरतो, सूट बुटात उतरतो, अतिशय चांगल्या ड्रेसमध्ये उतरतो, त्यानंतर घरात जातो, एक सुंदर मुलगी दिसती, तिथे ते गाणं दाखवणार तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आणि त्यानंतर एकदम इमोशनल एकदम चांगलं तुम्हाला ते एक चित्र दिसतं. आणि त्यानंतर सूरज भाऊ आपल्या स्वप्नातून उठतात, तिथे ताई, त्यांच्या ताई ह्या त्याला उठवतात आणि उठ आणि घराचं काम बघ किती झालेलं आहे हे असं म्हणतात. आणि ही रील होती. तर त्याचा कोणताही साखरपुडा झालेला नाहीये, कोणतंच लग्न वगैरे काहीच झालेलं नाहीये, ती फक्त एक रील होती आणि ते रीलला भरपूर मिलियनमध्ये व्ह्यू आलेले आहेत.
कारण सर्वांना तेच वाटलं की त्याचा साखरपुडा झालेला आहे, एवढी चांगली पोरगी त्याला कसं काय मिळाली, असं सुद्धा भरपूर कमेंट होत्या. जर तुम्ही कमेंट इथं तुम्हाला दाखवू शकतो मी, भरपूर कमेंट्स आहेत, चांगल्या आहेत, वाईट आहेत. नक्कीच आता जर कधी मोठं होत असेल तर चांगल्या येत असतात, वाईट येत असतात, त्या गोष्टी घडत असतात. परंतु ही रील भरपूर व्हायरल झालेली आहे आणि भरपूर गोष्ट रंगली होती की सूरजनं लवकर आवरून घेतलं, सूरजचा साखरपुडा झालेला आहे, भरपूर गोष्टी रंगल्या होत्या. खरं पाहिलं तर झापूक झुपूक जेव्हा रिलीज झाला तेव्हापासून सूरजला भरपूर एक वैयक्तिक सुद्धा ट्रोल करण्यात आलं होतं, जे की अत्यंत वाईट आहे. त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या दिसण्यावरून, जे म्हणतात त्याच्या बोलण्यावरून जे ट्रोल करण्यात आलं होतं ते अत्यंत वाईट गोष्ट होती. हा अभिनय कसा आहे, चित्रपट कसा आहे, चित्रपटाची कथा कशी आहे, बाकी गोष्टी कशा आहेत, त्यावर तुम्ही नक्की ट्रोल करू शकता. परंतु भरपूर पब्लिक होती, भरपूर लोकं होते जे त्याला वैयक्तिक ट्रोल करत होते, ते अत्यंत वाईट होतं. आता जर पाहिलं तर नक्कीच त्याला भरपूर प्रसिद्धी मिळताना आपल्याला दिसतीये, त्यामुळे त्याला नक्कीच भविष्यात भरपूर प्रोजेक्ट्स, भरपूर कामं मिळणार आहेत, हे तर दिसतंच आहे. तर ही रील तुम्ही पाहिलेली आहे का? तसेच झापूक झुपूक हा चित्रपट पाहिलेला आहे का? आणि हे संपूर्ण पाहून तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल, परत एकदा सूरजचा साखरपुडा झालेला नाहीये, ही फक्त एक रील होती, कमेंट करून नक्कीच सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब बटन आहे ते नक्की प्रेस करा आणि thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.